आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस, तर आजचा रंग आहे मोरपंखी. तर बघा, आज मी तुम्हाला भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. ते काय आहे चला तर बघूया. त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाण्याचे कूट करून घेतले आणि आज बघा मी तुम्हाला बटाटे शाबू वडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी शाबू घेतलेली आहे. ही पावशेर शाबू मी 2 ते 2.5 तास भिजवून घेतली. बटाटे शिजवून ते बारीक खिसणीने खिसून घेतले. असे केल्याने बटाट्यामध्ये असे गुठळ्या बटाट्याच्या राहत नाहीत, बारीक आणि मस्त असं पिठाला स्ट्रक्चर येतं. त्यामुळे बटाटा खिसूनच घ्यायचा. आणि हे मिरची, कोथिंबीर, जिऱ्याचं वाटण आहे, हे मी बारीक मिक्सरला करून घेतलं होतं, ते सुद्धा यामध्ये घातलं. शेंगदाण्याचं कूट ते सुद्धा बारीक करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं बघा. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ घालून घेतलं, चवीनुसार मीठ घालायचं. त्याच्यामध्येच थोडीशी साखर घालायची. साखर घातल्याने आपला वडी खूप असा क्रंची होतो, म्हणूनच साखरेचा वापर मी करते आणि टेस्टला पण खूप छान लागतं. साखर घालून संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि बघा एकजीव करायचं, संपूर्ण सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे. प्रत्येकाला मीठ जे काय आपण इन्ग्रीडियंट्स घातले आहेत ते संपूर्ण मिक्स झाले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर आपण त्याचे वडे थापून घ्यायचे. वडे बघा असे टमटमीत करायचे नाहीत, थोडे चपटे करायचे. असे चपटे केल्याने आपल्या अंगावर उडत नाही, नाहीतर बघा तळताना सहज अंगावर येतात. अशा प्रकारे टिक्की करून घ्यायची आणि तेलामध्ये गरम फ्राय करून घ्यायची. तर बघा मध्यम गॅस ठेवायचा आहे करण्यासाठी. मध्यम गॅसवर वडे खूप छान असे क्रंची तळून घ्यायचे. खूप मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर आपले वडे करपू शकतात. त्यामुळे मध्यम गॅस करून छान असे वडे परतवून घ्यायचे. बघू शकता किती सुंदर वडे दिसतायत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण वडे तळून.